नमस्कार सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बीटाचा हलवा बनवणार आहे. हा हलवा बनवणे अतिशय सोपा आहे आणि पटकन बनतो. बीट हे आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असते. बीटाचा वापर शक्यतो आपण सॅलड बनवण्यासाठी बनवतो किंवा भाजीमध्ये पावभाजी वगैरे बनवली तर त्याचा उपयोग केला जातो. जास्त भाज्यांसाठी याचा वापर आपण करत नाही. येथे अर्धा किलो बीट स्वच्छ पाण्याने धुवून साल काढून या पद्धतीने खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही बारीक बारीक स्लाइस बनवून ते मिक्सरमधूनही फिरून घेऊ शकता. खिसल्यानंतर यातील पाणी आपल्याला थोडेसे काढायचे आहे, कारण नॅचरली बीटाला भरपूर पाणी असते आणि एवढे पाणी आणि साखर जर मिक्स केली तर भरपूर वेळ शिजण्यासाठी लागतो आणि जास्त हलवा शिजला गेला का चवीला थोडा बेचव लागतो. त्यामुळे हलकेसे याच्यातील मी अर्धे पाणी काढून घेतलेले आहे आणि हे पाणी फेकून द्यायचे नाही तर ज्यूस म्हणून तुम्ही हे पाणी पिऊ शकता. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. 1 टीस्पून तूप टाकून घेतलेले आहे. अर्धा किलो बीटासाठी साधारण मी येथे 200 ग्रॅम साखर वापरलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही येथे गूळ वापरला तरी चालेल. साखर आणि बीट, तूप हे तिन्ही घटक आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. बीटाला नैसर्गिकरित्याही भरपूर पाणी सुटते आणि साखरेचं पाणी आणि बीटाचं पाणी ह्या दोन्ही घटकामध्ये हा हलवा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. येथे पाण्याचा वापर बिलकुलही आपल्याला करायचा नाही. झाकण ठेवून घेतले होते. हे पहा, साखर बऱ्यापैकी बीटामध्ये छान विरघळली जाते आणि भरपूर पाणी याला सुटते. पुन्हा आपल्याला यावरती एक 5 ते 7 मिनिट झाकण ठेवून घ्यायचे आहे. एक 10 मिनिटामध्ये हा हलवा बनतो. पुन्हा आपण यावरती झाकण ठेवून घेऊ. बीट तसं खाणं जेवढं आपल्या आहारामध्ये जात नाही, तर लहान मुले तर बीट खाण्याचा कंटाळाच करतात, परंतु जर तुम्ही त्यांना असा हलवा बनवून दिला तर ते आवडीने खातात किंवा हा हलवा फ्रीजमध्ये 8 ते 15 दिवस आरामात टिकतो. तुम्ही लहान मुलांना एक जामसारखा चपातीमध्ये रोल करूनही देऊ शकता टिफिनसाठी किंवा स्वीट डिश म्हणून गाजराच्या हलवाप्रमाणेच हा हलवा बनायला एकदम सोपा आहे. येथे आपण थोडीशी विलायची पावडर टाकलेली आहे. बारीक करून विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. तसेच तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही येथे ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. तूप आपण सुरुवातीला 1 टीस्पून टाकलेले आहे आणि शेवटी पुन्हा एकदा आपल्याला 1 टीस्पून तूप टाकून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स आपण येथे टाकलेले आहे. हे पहा, कलर तुम्ही पाहाल तर एकदम छान आणि हा तितकाच चवीलाही झालेला आहे. बनवायला खूप सोपा आहे आणि सध्या बाजारामध्ये भरपूर बीटे स्वस्त मिळतात, तर तुम्ही हे अशा प्रकारे याचा हलवा बनवू शकता. हे पहा, एकदम मस्त असा आपला इथं बीटरूटचा हलवा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत.